सूचनावरती सूचना आहे की प्रस्तावना करायची नाही. आणि मुळात म्हणजे आम्ही वर्धा जिल्ह्याचे, आम्हाला तर प्रत्येक साहित्य संमेलनाला म्हटलं जाते की वर्धेवाले प्रस्तावना करू नका, म्हणून ते तीच प्रथा. मी मूळचा पुलगावचा आणि योगेश सरांना महाविद्यालयीन जीवनापासून बघतोय, पण असा परस्पर संबंध आला नाही. असो, कवितेचं नाव आहे, कवितेचं शीर्षक आहे जातीची कीड. माणसा बुद्धीच्या तुला रे जातीची कीड लागली आहे. माणसा बुद्धीच्या तुला रे जातीची कीड लागली आहे आणि प्रत्येक गोष्टीत तुला रे का फक्त जातच दिसली आहे. आणि प्रत्येक गोष्टीत फक्त तुला रे का जातच दिसली आहे. तुझ्या जातीच्या विळख्यात सारी मानवता कैद झाली. तुझ्या जातीच्या विळख्यात सारी मानवता कैद झाली. होती नव्हती संवेदना पार सगळी वाया गेली. होती नव्हती संवेदना पार सगळी वाया गेली. माणसा माणसाला तू कसं जातीमध्ये घेरलं, माणसा माणसाला कसं तू जातीमध्ये घेरलं. तुझ्यातील धर्मांध बुद्धीने निसर्गातही विष पेरलं. तुझ्यातील धर्मांध बुद्धीने विसर्गा निसर्गातही विष पेरलं. निसर्गातही विष पेरलेल्या माणसा माणसात जातीमध्ये विभागणी झालीच आहे. आता निसर्गाचं चित्र मांडतो की कसं निसर्गामध्ये विष माणसानं पेरलेलं आहे, म्हणजे माणसाच्या बुद्धीनं पेरलेलं आहे. फुलांनाही लावली तू सोयीनुसार धर्माची जात, फुलांनाही लावली तू सोयीनुसार धर्माची जात. देतो निशिगंधा दर्ग्यात आणि झेंडू वाहतो मंदिरात. देतो निशिगंधा दर्ग्यात आणि झेंड झेंडू वाहतो मंदिरात. तिरस्काराच्या सुडेतून तिरस्काराच्या सुडेतून दिसून हा परिणाम आला. आता स्वार्थी बुद्धी म्हणा की तिरस्कार म्हणा की माणसाच्या जा बुद्धीला लागलेली कीड म्हणा, तिरस्काराच्या सुडेतून दिसून हा परिणाम आला. मुस्लिमांचा हिरवा आणि हिंदूचा भगवा झाला. मुस्लिमांचा हिरवा आणि हिंदूंचा भगवा झाला. प्राण्यांनाही वाटून धर्म. आता फुलांपर्यंतच माणसाची बुद्धी गेली ना, तर प्राण्यामध्ये सुद्धा जातीची विभागणी झाली. बघा कशी, प्राण्यांनाही वाटून धर्म झाला कसा तू मोकळा. गाय केली हिंदूंची दिला मुस्लिमांना बोकडा. गाय केली हिंदूंची दिला मुस्लिमांना बोकडा. तुझ्या कमकुवत नजरेला न दिसणारी जातच दिसत आहे. तुझ्या कमकुवत नजरेला न संपणारी जातच दिसत आहे.
नारळावरती येतो. नारळ फोडतो मंदिरात, मशिदीत खजूर वाटतो आहे. म्हणजे आता या नारळाची जात झाली, खजुराची जात झाली, फुलांची जात झाली, प्राण्याचीही जात झाली. मग आता जर हे जातीला जर विभागणी करायची असेल तर शेवटच्या चार ओळी मांडतो. सांग घेणाऱ्या श्वासाची, सांग घेणाऱ्या श्वासाची तू वाटणी कशी करणार? सांग घेणाऱ्या श्वासाची तू वाटणी कशी करणार? त्याला धर्माचे आणि जातीचे आणखी कोणते नाव देणार? त्याला धर्माचे आणि जातीचे आणखी कोणते नाव देणार? जय हिंद. आपण सर्वांनी सहन केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानत नाही. आभार हे परक्याचे मानले जातात आणि एक कवींचं कुटुंब आहे, त्यामुळे कुटुंबातील व्यक्तींचा आभार मानून मला आपल्याला परक करायचं नाही. त्याबद्दल आपले परत एकदा अभिनंदन करतो. जय हिंद, जय भारत.